राम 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 राम.
किती एच पीची आहे मशीन तुमची?
अ, हे सिनरी वर्षा कंपनीचं अकरा एच पीचं मॉडेल आहे.
बरं.
याच्यामध्ये बॅक रोटरीमध्ये चेनच्या ऐवजी शाफ्ट आहे. बॅक रोटरी दोन पार्टमध्ये विभागलेली आहे, त्यामुळं वारंवार चेन तुटण्याचा धोका नाही आहे. वॉरंटी नावाचा प्रकार असतो.
हो, वॉरंटी वॉरंटी.
हा, आता बॅक रोटरीची अख्ख्या भारतामध्ये कुणीही वॉरंटी देत नाही. सिनरी वर्षा भारतातली एकमेव कंपनी अशी आहे जी बॅक रोटरीमध्ये श- जो शाफ्ट आहे याची वॉरंटी तीस महिने आहे. कुठल्याही दुकानात जाऊन विचारा, ज्या बॅक रोटरीमध्ये चेन आहे ते चेनची वॉरंटी एका मिनिटाचीही देत नाही. आम्ही या शाफ्टची वॉरंटी तीस महिन्याची देतो. शेतकऱ्यांना एकही प्रश्न न विचारता ही वॉरंटी मिळते. शाफ्ट जर खराब झाला, का खराब झाला, कशामुळे खराब झाला, हा एकही प्रश्न न विचारता तीस महिन्याची वॉरंटी देणारं एकमेव कंपनी सिनरी वर्षा. शेतकऱ्यांचा कष्टाचा मेहनतीचा एक रुपया म्हणजे बैलगाडीचा चाका एवढा. कष्टाच्या रुपयांनी सोन्यासारखं सिनरी वर्षाचाच पॉवर विडर घेतला पाहिजे, ज्यामुळं आपल्याला आपल्या निवडीचा भविष्यात केव्हाही पश्चाताप होणार नाही. भारतातला सर्वोत्तम पॉवर विडर, शक्तिशाली power weeder scenery Varsha. Sugar cane special, banana special, अद्रक स्पेशल, हळद स्पेशल, असे जर प्रत्येक पी पिकाला असे प्रत्येक पिकाला स्पेशल जर विडर घ्यायचं म्हणलं ना, तर या विडरचा आखाड्यावर नेऊन का आपल्याला ढीग मारायचं नाही. एकच मशीन असं घ्या ज्यामुळं तुम्हाला सगळ्या पिकामध्ये पॉवर विडर आणि ट्रॅक्टरची सुद्धा आठवण येणार नाही. एक वर्षा तुमच्या सगळ्या पिकाला पुरून उरते. केळी, ऊस, हळद, कापूस, आले, अद्रक, सगळ्या पिकाला एक वर्षा. सगळे जे मार्केटमध्ये जेवढे किंग आहेत, अद्रक किंग, हळद king, sugar king king sugar cane king, सगळ्या किंगची माय आहे scenery Varsha. The best weeder सगळ्या हिंदुस्थानामध्ये.